Snow Music Studio.
बोदवड रेल्वे स्थानक येथील रेल्वे स्थानकाचे सुरक्षा भिंतीचे सुरू असलेले काम भीम आर्मी भारत एकता मिशनच्या वतीने बंद पाडण्यात आलेले आहे. वेळोवेळी रेल्वे संदर्भामध्ये अनेक मागण्या केल्या असता त्या पूर्ण केल्या जात नसून फक्त आश्वासने दिले जात आहे व याचाच विरोध म्हणून भीम आर्मी भारत एकता मिशनतर्फे सदरचे बांधकाम हे बंद पाडण्यात आलेले आहे व जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण केल्या जात नाही तोवर हे काम सुरू होऊ देणार नाही, तसेच आमरण उपोषण सुद्धा केले जाईल याबाबतचा इशारा भीम आर्मी भारत एकता मिशनतर्फे देण्यात आलेला आहे. सदरचे निवेदन देतेवेळी भीम आर्मी भारत एकता मिशन तालुका अध्यक्ष सुरेश इंगडे, आर पी I युवा तालुका अध्यक्ष विकी गुरचळ, भीम आर्मी तालुका सचिव भीमराव पालवे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप पौड, सामाजिक कार्यकर्ते सोनूभाऊ पल्लू नखोद, किशोर पालवे, मुकेश पालवे, नाना मस्के व समस्त ग्रामस्थ उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय. आता आम्ही बोदवड रेल्वे स्थानकावरती आलो आहे निवेदन घेऊन. बडनेरा ते भुसावळ स्था स्थानकापर्यंत जे संरक्षण भिंतीचं काम चालू आहे ते संरक्षण भिंतीचं काम आम्ही सध्या थांबवलं आहे, कारण रेल्वे प्रशासन आणि राज्य प्रशासन यांनी कोणतीही दखलंदाजी घेतलेली नाही आहे. चार वेळा ग्रामस्थांनी भीम आर्मी भारत एकता मिशन संघटनेने चार वेळा इथं आंदोलन केलं आहे, तीन वेळा त्यांना निवेदन दिलं आहे, तरीही रेल्वेचा कोणतेही अधिकारी याच्यावर ठोक पाऊल उचललेले नाही आहे की पी डब्ल्यूने कोणतं ठोक पाऊल उचललेले नाही आहे आणि त्यांनी खोटे आश्वासन देऊन आंदोलन स्थगित केलेलं आहे. आता सर्व गावकरी आक्रमक होऊन हे आम्ही संरक्षण भिंतीचं काम थांबवलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला पादचारी पूल व येण्या जाण्यासाठी पूर्ण सुविधा मिळत नाही तोपर्यंत आम्ही संरक्षण भिंतीचे काम चालू देणार नाही आहे. हा ग्रामस्थांचा व भीम आर्मी भारत एकता मिशन, आंबेडकर रिक्षा स्टॉप व छत्रपती शिवाजी महाराज रिक्षा स्टॉप सर्व युनियन मिळून हे काम थांबवलेलं आहे आणि स राज्य प्रशासन आणि रेल्वे प्रशासनाने तात्काळ याच्यावर ठोक पाऊल उचलावे व संरक्षण भिंतीचे काम थांबवण्याचं कारण हेच आहे की आम्हाला पादचारी पूल पाहिजे. जे तुम्ही खोटे आश्वासन दिले आहे ते आपण खोटे आश्वासनाला आता आम्ही लाभ बळी पडणारी आहे. जोपर्यंत तुम्ही आम्ही पादचारी पुलाची जागा नमूद करत नाही, पादचारी पुलाचं उद्घाटन करत नाही, तोपर्यंत आम्ही रेल्वेचं कोणतेही काम चालू देणार नाही आहे. आणि दुसरं निवेदन, आम्ही कोरोना काळामध्ये चार वर्ष झाले ज्या गाड्या बंद पडलेल्या आहे, सेवाग्राम सुपरफास्ट एक्सप्रेस आणि अम- सुरत अमरावती एक्सप्रेस या गाड्यांचा वीस तारीखपर्यंत वीस ऑगस्टपर्यंत ताबडतोब थांबा व्हावा ही रेल्वे प्रशासनाला आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. तिसरं निवेदन, आम्ही जोपर्यंत पादचारी पूल व गाड्यांचा स्टॉपेज होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनात कोणती माघार घेणार नाही. वीस तारीखच्या नंतर आम्ही सर्व ग्रामस्थ होऊन आम्ही रेल्वे परिसरामध्ये आमरण उपोषणाला बसणार आहे. हा शासनाला व रेल्वे प्रशासनाला कडकडीचा इशारा आहे. जय भीम, जय शिवराय.